मुंबईतील ठाणे परिसरात एक सुखी परिवार. संजय देशमुख एका मोठ्या कंपनीत उच्च पदावर असलेला अधिकारी. त्याची पत्नी प्रिया आणि 10 वर्षाचा मुलगा आर्यन. सगळं काही मस्त चालू होतं. पण एक दिवस अचानक संजय गायब झाला. रोजच्या सवयीप्रमाणे तो सकाळी ऑफिसला गेला, पण संध्याकाळी घरी परतलाच नाही. त्याचा फोन बंद होता. ऑफिसमध्येही कोणी पाहिलं नव्हतं. पहिल्यांदा प्रियाला वाटलं की कदाचित एखादी महत्त्वाची मीटिंग असेल, पण रात्री उशिरापर्यंत काहीच संपर्क झाला नाही. तिला खूप चिंता होऊ लागली. मग ती थेट पोलीस स्टेशनमध्ये गेली. पोलीस अधिकाऱ्यांनी चौकशी सुरू केली. ऑफिसच्या CCTV फुटेजमध्ये संजय नेहमीप्रमाणे बाहेर पडताना दिसत होता. मात्र त्यानंतर तो कुठे गेला याचा काहीही पुरावा मिळाला नाही. पोलिसांनी त्याच्या मोबाईल लोकेशनचा सहारा घेतला. शेवटचे लोकेशन एका अनोळखी ठिकाणी सापडले, कल्याणजवळील एका ओसाड गोडाऊनजवळ. तिथे तपासासाठी पोहोचल्यानंतर त्यांना गाडी सापडली, पण संजय नव्हता. गाडीमध्ये मात्र रक्ताचे थेंब आणि एक तुटलेला मोबाईल सापडला. या प्रकरणात कोणाचा संबंध असू शकतो हे समजत नव्हतं. प्रिया आणि तिच्या कुटुंबियाची चौकशी सुरू असतानाच पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळाली. संजयच्या ऑफिसमधल्या एका सहकाऱ्याशी, ज्याचं नाव निखिल, त्याचा काहीतरी वाद झाला होता. निखिलला बोलावून विचारपूस केल्यानंतर त्याने आधी काहीच माहिती नसल्याचं सांगितलं. पण जेव्हा पोलिसांनी त्याचा मोबाईल आणि बँक डिटेल्स तपासले, तेव्हा एक धक्कादायक सत्य समोर आलं. संजयला मोठं पद मिळणार होतं, जे निखिलला पण पाहिजे होतं. त्यासाठी त्याने संजयला किडनॅप करण्याचा प्लॅन केला होता. निखिलने दोन गुंडांना पैसे देऊन संजयला वाटेत उचलायला सांगितले होते. पण गोष्टी अपेक्षापेक्षा बिघडल्या. प्रतिकार करताना संजयला गंभीर दुखापत झाली आणि गुंडांनी त्याला मारून त्याचा मृतदेह एका अनोळखी ठिकाणी टाकून दिला. सत्य समोर येताच निखिलला अटक झाली आणि त्याने अखेर सगळं सत्य कबूल केलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून गडचिरोलीजवळ एका जंगलात संजयचा मृतदेह सापडला. संजय एका पदासाठी लायक होता, पण एखाद्याच्या ईर्षेमुळे त्याला आपला जीव गमवावा लागला. प्रिया आणि आर्यनसाठी हे प्रचंड धक्कादायक होतं. निखिलला उमरकैदीची शिक्षा झाली. पण या घटनेनं दाखवून दिलं की मानवी स्वार्थ कधीकधी किती भयानक वळण घेऊ शकतो. कधीकधी फक्त स्पर्धा आणि यशाच्या हव्यासात माणसं अमानवी बनतात. संजयचा जीव गेला, पण त्याच्या हत्येने एक कटू सत्य उघड केलं. ईर्ष्या ही माणसाला अधोगतीकडे नेत असते.